प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत सामुदायिक रक्षाबंधन महासोहळा मोठ्या थाटात पार पडला.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं विविध शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या उपस्थितीत सामुदायिक रक्षाबंधन महासोहळा हर्षोल्लासात पार पडला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा आणि शाळेतील सर्व शिक्षकांचा फेटा घालून सत्कार करण्यात आला. मान्यवरांना कुंकुम तिलक लावून राखी बांधण्यात आली. त्यानंतर विविध शाळांमधील विद्यार्थिनींच्या वतीनं जमलेल्या विद्यार्थ्यांना कुंकुम तिलक लावून राख्या बांधण्यात आल्या. या प्रसंगी फौजदार चावडी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, उद्योजक पुरुषोत्तम धूत, बाळे पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक पाटील, इथॉस रियालिटी संस्थेच्या संचालिका अंजली वाघमारे, ॲडव्होकेट स्वाती मस्के, ॲडव्होकेट विशाल मस्के, प्रवीण भोसले, भारत बाबरे, आरोग्य निरीक्षक एन आर बच्चू, आरोग्य निरीक्षक सुधीर वाघमोडे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, सचिव मुन्ना केशपागा, उपाध्यक्ष रवी मॅत्रल्लू, अविनाश भडकुंबे, शेरा मोकाशी, राहुल बागले, राम सर्वगोड, गौतम शिंदे, सतीश अडाकुल, प्रथमेश सुरवसे, सिद्धार्थ तळभंडारे, सुमित चंदनशिवे, जॉकी भडकवाड, जयराज सांगे, आदित्य साबळे, समाधान सकट, आशुतोष इंगळे, रोहन तळभंडारे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्रीमंत जाधव यांनी केलं.
शाळेतल्या मुलांच्याबद्दल, एकामेका मुलाबद्दल बंधुभाव आणि त्या मुलांना एकामेकाचं आपण रक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्या मनात रुजण्यासाठी त्यांनी आज स्तुत्य उपक्रम करीत आहेत आणि त्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि एक छान कार्यक्रम करीत आहे. याबद्दल मी रक्षाबंधन सणानिमित्त सर्व बहिणींना आणि भावांना शुभ आशीर्वाद देतो आणि.